शिरपूर शहरात संत रोहिदास चौकात 8 मे 2025 रोजी रात्री 10 वाजच्या सुमारास पिकअप वाहनाचा पाठलाग करणाऱ्या गोरक्षकांवर हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात योगेश शिंपी, अजय कोळी, समाधान पाटील आणि किरण पाटील हे गोरक्षक जखमी झाले आहेत. त्यांना उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. सदर गोरक्षकांनी गोवंशी जनावरांची वाहतूक होत असल्याच्या संशयावरून MH 18 AZ 5017 क्रमांकाच्या पिकअप वाहनाचा पाठलाग सुरू केला होता. पिकअप वाहनाने संत रोहिदास चौकात एका वाहनाला धडक दिली. त्यानंतर गोरक्षक पिकअपच्या दिशेने गेले असता चालक व इतर संशयित व्यक्तींनी गोरक्षकांवर लोखंडी रॉड व काठ्या घेऊन हल्ला केला. तसेच त्यांच्या दुचाकीची देखील तोडफोड हल्लेखोरांकडून करण्यात आली. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. मात्र या हल्ल्यामुळे शिरपूर शहरात तणाव निर्माण झाला आहे. या प्रकरणी जयेश दीपक पाटील यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केल्याने पिकअप चालक संशयित बबलू मस्जिद तेली, मालक आवेश मेहमूद शेख, आरिफ शाकीर बेग, मुजफ्फर कुरेशी सर्व राहणार शिरपूर, योगेश माळी राहणार बागाडी आणि इतर 4 ते 5 जणांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास API Hemant Patil हे करीत आहे.